हा खूप जास्त का याच्यामध्ये साहेब. तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हां, मी माझं कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका. आहे तर पाऊस येणार आहे.
हा तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस का सर यावर्षी भरपूर मी कॉमेंट बघितलं बघा तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला.
अं,
सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो, सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प- काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट साहेब. कोणाची बाई?
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झाला साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ लक्षात आलं साहेब.
<laughs> आलं ना लक्षात?
सदुसष्ट म्हणजे तुम्ही स्वतः चॉईस केलेला तो?
तसं करून ते नंबर घेतलेला आहे. हो.
हो का, तेच म्हणलं पैसे पे करायला लागला ना साहेब तुम्हाला चांगले नंबरसाठी. नक्कीच साहेब, धन्यवाद खूप खूप. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त खरंच पावसाचा अंदाज जर कधी पूर्णतः हे झाला तर तसं तर मागील तुम्ही जीवदान ठरणार या तारखेपासून.
पण आता एक स्पष्ट सांगा की सगळ्याला म्हणा, सध्या पाऊस आता जे येणार आहे एक तारखेपासून, म्हणजे मंगळवारपासून, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ काही भाग, बीडचा थोडा भाग येईल गेवराईकडं, आणि तसा तो पाऊस इकडे जळगाव, संभाजीनगर, कळवण इकडे वरती जाणार इकडं, आणि मध्य प्रदेशमध्ये खूप पडणार आहे, त्याच्यामुळे त्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे.
हम्म, हो. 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 हो.
आणि उर्वरित राज्यात मग सरी सरी इकडल्या भागात राहणार आहे, आणि घाट माथ्यावरला पाऊस मात्र कायमचा चालूच राहणार ते कोकणपट्टी घाट माथ्याचा.
हो. हो. तसं जर साहेब इकडे मराठवाड्यात साहेब आमच्या भोकरदन तालुका असेल किंवा सिल्लोड असेल हे
त्यांना म्हणा परवा दिवशी येईल तुम्हाला पाऊस यायला म्हणा.
परत कसं आता सध्या झडीचे वातावरण बनवून साहेब म्हणजे दोन तीन
हो हो, आज उद्या पण आहे, पण परवाच्याला जरा जास्त आहे म्हणा,
परवाच्याला.
बुधवार.
हो हो.
एक जुलै, दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो, नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम तिकडे खूप पडणार आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर ते पाऊस तसं पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडे जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे. मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे, घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बार
हो हो. बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो.
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे.
हो. हो हो.
त्यांच्यासाठी.
हो साहेब.
आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां, खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हां, मी माझ्या कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं, कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशी पाऊस कसा या वर्षी भरपूर मी कॉमेंट बघितलं बघा तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला. सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो
त्या सांगतो, सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट
मिसेसची जन्मतारीख आहे सहा सात
सहा सात.
आणि माझी सात सात, म्हणजे दोन्ही आकडे येतात सहा सात सात सात.
बरोबर बरोबर साहेब, मॅ मॅच झाला साहेब ते आणि तुमचं डेट ऑफ बर्थ लक्षात आलं साहेब.
<laughs> आलं ना लक्षात?
सदुसष्ट म्हणजे तुम्ही स्वतः चॉईस केलेला तो?
तसं करून ते नंबर घेतलेला आहे. हो.
हो का, तेच म्हणलं पैसे पे करायला लागले ना साहेब तुम्हाला चांगले नंबरसाठी. नक्कीच साहेब, धन्यवाद खूप खूप. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त खरंच पावसाचा अंदाज जर कधी पूर्णतः हे झाला तर तसं तर मागील तुम्ही जीवदान ठरणार या तारखेपासून.
पण आता एकदा स्पष्ट सांगा की सगळ्याला म्हणा, सध्या पाऊस आता जे येणार आहे एक तारखेपासून, म्हणजे मंगळवारपासून, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ काही भाग, बीडचा थोडा भाग येईल गेवराईकडं, आणि तसा तो पाऊस इकडे जळगाव, संभाजीनगर, कळवण इकडे वरती जाणार इकडं, आणि मध्य प्रदेशमध्ये खूप पडणार आहे, त्याच्यामुळे त्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे.
हो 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 हो
आणि उर्वरित राज्यात मग सरी सरी इकडल्या भागात राहणार आहे. आणि घाट माथ्यावरला पाऊस मात्र कायमचा चालूच राहणार, ते कोकणपट्टी घाट माथ्याचा.
हो हो. तसं जर साहेब इकडे मराठवाड्या साईड आमच्या भोकरदन तालुका असेल किंवा सिल्लोड असेल या
त्यांना म्हणा परवा दिवशी तुम्हाला पाऊस यायला म्हणा.
परत कसं आता सध्या झडीचे वातावरण बनवून साहेब, म्हणजे दोन तीन
हो हो, आज उद्या पण आहे, पण परवाच्याला जरा जास्त आहे म्हणा,
परवाच्याला.
बुधवार एक जुलै, दोन आणि तीन जुलै ह्या दरम्यान तुम्हाला सांगतो, नागपूर जिल्हा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये ना खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो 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 हो
त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम तिकडे खूप पडणार आहे.
हो हो.
त्याच्यानंतर ते पाऊस तसा पुढं पुढं सरकत परभणी जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात, इकडं जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार असं जाणार आहे. मध्य प्रदेशकडे खूप पडणार आहे, त्याच्यामुळे ना महाराष्ट्राच्या सीमालगत भागात पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली जळगावकडं, अकोटकडं, इकडं अचलपूर.
हॅलो.
आणि त्याच्यानंतर काय झालं, आवर्षणग्रस्त तुम्हाला सांगतो बीड जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बार
हो हो. बुलढाण्याचा काही भाग आहे.
तुम्हाला मंगळवारपासून पाऊस येईल बघा.
हो.
मंगळवार म्हणजे एक तारखेपासून एक दोन तीनच्या दरम्यान मग भाग बदलत पाऊस पडणार आहे तिकडे
हो. हो हो. अ, हो अ, साहेब.
त्यांच्यासाठी. आणि कोकण आणि घाटमाथ्यावरला पाऊस चालूच राहणार, त्यांचा बंदच होणार नाही.
हो हो.
जरा द्राक्ष पीक यंदा जरा धोक्याचं जाईल जरा. पूर्व विदर्भ सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच खूपच पडणार आहे.
हो हो.
सतत झाड पडणार आहे, रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले पडणार आहे, कुठं मुसळधार देखील पडणार आहे. विदर्भ आणि पूर्व विदर्भ अकरा जिल्ह्यात.
समजा आता खा आता खत टाकायचा पहिला खताचा डोस पूर्ण करायचा आहे कपाशीनं, तर त्यांचा काही प्रश्न शेतकऱ्यांचे आहे की नेमका आता द्यायला चालेल की नाही या टायमामध्ये?
म्हणजे पाच सहा तारखेला एकदा पाऊस येणार आहे.
हां. खूप जास्त का याच्यामध्ये तसं जर आता तुम्ही तुमचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामला बघितले ते शेतकऱ्यांचे ते कपाशीचे वगैरे ते.
हां, मी माझ्या कापसाचं चालू ठेवायला सांगणार.
हो ना, तेच म्हणलं, कारण की आता पहिला द्यायला चालेल का साहेब मग या आठवड्यामध्ये?
हो, देऊन टाका, आयता पाऊस येणार आहे.
हां, तेच म्हणलं. तसं तर समज ज्या भागामध्ये जास्त पाऊस झाला तर मग झाडं खराब व्हायचे चान्सेस असते. काय आषाढी एकादशीच पाऊस कसा या वर्षी भरपूर मी कमेंट बघितलं बरं का तुमच्या पण व्हिडिओच्या खाली जुन्या.
यावेळेस येणार आहे सहा सात सात तारखेला.
अं,
सहाला ना काय होणार, इकडल्या भागात पडणार आहे, पण सातला मात्र चांगला पडणार आहे बऱ्याच ठिकाणी.
जुलैच्या.
हो, सात सहा सात आठच्या दरम्यान.
हो.
त्या सांगतो सात जुलै माझा वाढदिवस, सात सात माझी जन्मतारीख आहे, सात सात आठ येतात.
नक्कीच साहेब. हो साहेब, प काही दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा साहेब.
गाडीचा नंबर आहे माझ्या सदुसष्ट सदुसष्ट.
फॉर्च्युनरचा का?
हां, किती? एम एच बावीस सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट.
मिसेसची.